त्रास झाल्यानंतरच डॉक्टरांकडे जावे ही एक मानसिकता आहे, पण त्रास झाला म्हणजे तो आजार बराच वाढलाय असा होतो. नियमित आरोग्य तपासणी केल्यास रोगाची लक्षणं दिसण्यापूर्वीच अनेक रोगांना अगदी प्राथमिक स्तरावरच ओळखणं शक्य होतं. अशा आरोग्य तपासण्या करण्यासाठी अत्यंत अल्प दरामध्ये आयुष्यमान हेल्थ चेकअपची सुरुवात नाशिकमधील प्रसिद्ध डॉक्टर अतुल वडगावकर यांनी केली आहे. लक्षणं दिसल्यानंतरच उपचारासाठी जाण्याऐवजी लक्षणं नसताना नियमित आरोग्य तपासणी केल्यास संभाव्य आजाराचं वेळेत निदान होऊ शकतं. यामुळे उपचारासाठी कमी खर्च होऊन रुग्ण बरा होऊ शकतो. यासाठी डॉक्टर अतुल वडगावकर यांनी 22 वर्षांपूर्वी एक सामाजिक चळवळ सुरू केली. आयुष्यमान हेल्थ चेकअपच्या माध्यमातून आतापर्यंत 50,000 आरोग्य तपासण्या पूर्ण केल्या आहेत. सामाजिक भावनेतून सुरू केलेल्या या चळवळीतील 50,000 रुग्णांचा टप्पा लवकरच पूर्ण होणार असल्यानं या यशस्वी वाटचालीचा आढावा घेण्यासाठी 3 मार्चला गुरुदक्षिणा हॉल या ठिकाणी संचित जीवनाचं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला समाजसेवक डॉक्टर विकास आमटे आणि पद्मश्री तात्याराव लहाने यांची उपस्थिती लाभणार आहे. याबाबत डॉक्टर अतुल वडगावकर यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
गेल्या 22 वर्षापासून आयुष्यमान ही संकल्पना आम्ही राबवलेली आहे. ह्याच्यामध्ये लोकांना प्रिव्हेंटिव्हली म्हणजे लोकांचा आजार ह्याचं पूर्ण मोठं स्वरूप होण्याच्या आतच समजू शकतो आणि त्याच्यामध्ये योग्य उपचार होऊ शकतो. आयुष्यमानमध्ये आम्ही आता आयुष्यमान कार्ड ही एक संकल्पना राबवणार आहोत. आयुष्यमान कार्डमध्ये असं आहे की हे एक प्रकारचं हेल्दी गिफ्ट कार्ड आहे. तर हे तुम्ही काही आपण वेगवेगळ्या ऑकेजनला वेगवेगळी गिफ्ट देत असतो आपल्या आप्तजनांना, तर त्याच्याऐवजी आयुष्यमानचं कार्ड जर दिलं तर ही एक प्रकारची हेल्दी गिफ्ट होऊ शकते आणि त्यांच्या आरोग्याची योग्य तपासणी होऊन त्याच्यावरती काय असेल तो इलाज होऊ शकतो. त्याचप्रमाणे ज्या आईवडिलांची मुलं बाहेरच्या देशात राहतात त्यांना मुख्य करून आपल्या आईवडिलांच्या आरोग्याची काळजी असते, तर ते ऑनलाईन पद्धतीने हे कार्ड घेऊ शकतात आणि आपल्या आईवडिलांना गिफ्ट करू शकतात आणि त्याच्यावरून त्यांना आपले आईवडील इथं सुखरूप आहेत याची माहिती मिळू शकते. 3 तारीख संध्याकाळी 5 वाजता गुरुदक्षिणा हॉल, कॉलेज रोड इथं आम्ही आयुष्यमानचा आमचा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. डॉक्टर तात्याराव लहाने आणि डॉक्टर विकासजी आमटे हे आमचे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होणार आहेत. तर त्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थिती लावावी असं मला वाटतं. त्याच्यामध्ये आमचं हे जे काय आयुष्यमान हेल्थ कार्डचं लॉन्च असेल, आमचं 50,000चं लॉन्च असेल, त्याचप्रमाणे आमच्या वसतिगृहात राहणाऱ्या ज्या मुलांनी काही विशेष प्रावीण्य मिळवले त्यांचा सत्कार समारंभ असेल.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.